घागरवाडा येथे भव्य दिव्य लक्ष्मण शक्ती कार्यक्रम, शेकडो महिलांचा अनेक दिवसापासून सतत रामजप. धारूर तालुक्यातील घागरवाडा येथे दिनांक 8/5/2025 गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता लक्ष्मण शक्ती कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्यातील व मराठवाड्यातील वाचक सूचक मंडळींनी उपस्थित राहण्याचे आवाहन घागरवाडा ग्रामस्थांनी केले आहे. घागरवाडा येथील महिलांकडून लक्ष्मण शक्ती कार्यक्रमाच्या अनुषंगाने शेकडो महिलांकडून गेल्या अनेक दिवसापासून सतत रामजप करण्यात आला. रामजप करणाऱ्या महिलांसाठी गावंदारा येथील संभाजी पंढरीनाथ बडे पाटील यांच्याकडून सन्मानपूर्वक साडीचोळीचा आहेर भेट देण्यात आला. तसेच घागरवाडा येथील महिलांकडून सर्व बडे कुटुंबाला कपड्याचा आहेर करण्यात आला. किल्ले धारूर तालुक्यातील बालाघाट डोंगर पर्वतरांगेतील घागरवाडा येथे गोपाळबाबा देवस्थान या ठिकाणी आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी bhavarth ramayan कथा गेल्या काही वर्षापासून चालू आहे. या भावार्थ रामायणातील लक्ष्मणशक्तीचा कार्यक्रम दिनांक 8/5/2025 गुरुवार रोजी सायंकाळी 6 वाजता सुरू होणार असून शुक्रवारी दिनांक 9 रोजी सकाळी 6 वाजता लक्ष्मणशक्ती कार्यक्रमाची समाप्ती होणार असून ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले आहे. या लक्ष्मणशक्ती कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्यातील व मराठवाड्यातील वाचक सूचक व भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन घागरवाडा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. घागरवाडा येथील वनवासी मंडळ हे 14 दिवसासाठी पैठणला रवाना झाले आहेत. 14 दिवस वनवासी मंडळ पैठणला दर्शन घेऊन परतणार असून त्यांचं अगदी थाटामाटात दिनांक 8 रोजी स्वागत होईल व सायंकाळी 6 वाजता लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम वाचनास सुरुवात होईल व सकाळी 6 वाजता समाप्ती करून ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्यातील व मराठवाड्यातील संपूर्ण भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन घागरवाडा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.